औरंगाबादेत चार तारखेला दलित ऐक्य मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या मोर्चाला एमआयएमचा पाठिंबा मिळालेला आहे. त्यामुळे या मोर्चाकडे आता सगळ्यांचं निश्चितपणे लक्ष असणार आहे, कारण एमआयएमचं बळ दलित ऐक्य मोर्चाला मिळालेलं आहे. कृष्णा केंडे आपले प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. कृष्णा, सगळं नियोजन कसं सुरू आहे आणि एमआयएमने देखील आता पाठिंबा दिल्याचं कळत आहे?
निश्चित विलास, चार तारखेला औरंगाबादमध्ये दलित ऐक्य मोर्चा होतोय. दलित क्रांती मोर्चा, बहुजन क्रांती मोर्चा या मोर्चाचं आयोजन गेल्या काही दिवसांपासून सुरू आहे. वेगवेगळ्या ठिकाणी बैठका घेतल्या जात आहेत. आज सुद्धा एक पत्रकार परिषद घेतली जाणार आहे औरंगाबादच्या सुभेदारी विश्रामगृहावरती. मात्र त्यातली अति महत्वाची जी बातमी येते यामध्ये ती म्हणजे एमआयएम चा देखील पाठिंबा असणार आहे या मोर्चाला आणि एमआयएम देखील या मोर्चामध्ये सहभागी होणार असल्याची माहिती आमदार इम्तियाज जलील यांनी दिलेली आहे. ज्या मागण्या या मोर्चातून येत आहेत त्या मागण्या म्हणजे अॅट्रॉसिटी कायदा कडक करावा या मागणीला देखील एमआयएमचा पाठिंबा आहे आणि त्याचबरोबर मुस्लिमांना आरक्षण देण्याची जी मागणी येते आहे ती मागणी देखील या मोर्चातून मांडली जाईल आणि त्यामुळे एमआयएम या मोर्चामध्ये सहभागी होईल आणि त्याचबरोबर या मागण्यामध्ये त्यांचा पाठिंबा असणार आहे आणि मुस्लिम बांधव देखील मोठ्या प्रमाणावर चार तारखेला निघणाऱ्या मोर्चामध्ये सहभागी होतील अशी माहिती आमदार इम्तियाज जलील यांनी दिलेली आहे.
बर,
विलास.
धन्यवाद कृष्णा, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.